सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं झोपलेलं नशीब जागं करेल असा हा एक उपाय तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. 100% नाही, 1000% तुमचं प्रत्येक काम यशस्वी होईल, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला प्राप्त करून देणारा हा उपाय आहे. काही वेळा काय होतं, आपण खूप कष्ट घेतो, नशिबाची साथ मिळत नाही, कष्टाला काही फळ मिळत नाही. दैवी आपण उपाय करतो, सेवा करतो, पण आपलं काही मनासारखं घडत नाही. मग अशा वेळी हा एक उपाय जर कराल तुम्ही तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, कुणीही अगदी लहानांपासून अगदी म्हातार वयापर्यंत हा उपाय तुम्ही केला तर तुमचं झोपलेलं नशीब नक्कीच जागं होईल. कुलूप आणि चावीचा हा एक उपाय तुम्हाला सर्व काही मनाची इच्छा प्राप्त करून देईल. घर असो, बंगला असो, गाडी असो, पैसा असो, ऐश्वर असो, सोनं नाणं, तुम्ही जी इच्छा मागाल आणि तुम्ही कष्ट जर करत असाल, कष्टाला पर्याय नाही. पण काही वेळा आपण कष्ट घेतो, पण त्या कष्टाला हवी तेवढी, म्हणजे आपण कष्ट घेतो आणि त्याला आपल्याला फळ मिळत नाही, हवी तेवढी आपल्याला यश मिळत नाही. मग अशा वेळी काही उपाय करणं खूप गरजेचं असतं. तर आज एक कुलूप आणि चावीचा उपाय करायचा आहे. कुलूप चावी तुम्ही मोठी घ्या, लहान घ्या, पण तुम्हाला कुलूप चावी नवीनच घ्यायची आहे. तुम्ही दाराला लावतात, रोजचं कुलूप चावी घेताय, असा उपाय करायला हे कुलूप चावी चालणार नाही. तुम्ही लहान जरी कुलूप चावी आणली तरीही चालेल, पण तुम्हाला नवं कोरं कुलूप चावीच लागणार आहे. तर काय करायचं, उपाय कधीपासून पण करू शकता. हा व्हिडिओ बघता बरोबर सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. तुम्हाला हा उपाय 8 दिवसाचा करायचा आहे. कुलूप चावी नवं कोरं घेऊन यायचं. कुणीही वापरलेलं कुलूप चावी आपण आपल्या उपायासाठी वापरायचं नाही. आपण बराच पैसा खर्च करत असतो, आपल्याला यश मिळावं, नोकरीत यश मिळत नसेल, घरात आर्थिक नुकसान होत असेल, महिलांना घरात पैसा पुरत नसेल, म्हणजे पतिदेव त्या स्वतःसुद्धा खूप कमवताय, पण पैसा येतो आणि असा निघून जातो. काही ना काही विनाकारण खर्च निघतात, आजारपण निघतं, बरकत राहत नाही, लक्ष्मी टिकून राहत नाही आणि तुमची स्वप्न अधुरी राहतात, काहीच इच्छा पूर्ण होत नाही. घराची इच्छा असू द्या, तुमचा बँक बॅलन्स वाढत नाही. मग अशा वेळी कष्ट तर करायचे आहेच, पण कष्टाला नशिबाची साथसुद्धा हवी असतेच. खूप महत्त्वाची असते नशिबाची साथ.
तर आपल्या कष्टाला साथ देणारा हा उपाय आहे. नवीन कुलूप चावी घेऊन या. अगदी लहानसं आणलं तुम्ही तरीही चालेल. कुलूप चावी आणायचा आहे. कोणताही दिवस पाहायचा नाही, सर्व दिवस शुभच आहे या उपायासाठी. तर कुलूप चावी आणायची आहे आणि पहिल्या दिवसापासून 7 दिवस ते कुलूप चावी तुम्ही ज्या उशीवर झोपतात, तुम्ही आता महिला उपाय करत असतील तर ते कुलूप चावी तुमच्याच उशीखाली ठेवायचं आहे. पुरुष मंडळी करत असतील तर तुमच्याच उशीखाली ते कुलूप चावी ठेवायचं आहे. चुकून सुद्धा मग तुमची पत्नी त्या उशीवर झोपलेली चालणार नाही किंवा तुम्ही पत्नी हा उपाय करत असेल तर चुकून सुद्धा त्या उशीवर पती झोपलेलं चालणार नाही. जी व्यक्ती उपाय करत आहे त्याच व्यक्तीच्या उशीखाली तुम्हाला कुलूप चावी ठेवायचं आहे. कळलंच असेल. कुलूप चावी घेऊन या नवीन आणि ज्या दिवशी तुम्हाला उपाय सुरू करायचा आहे बरोबर 7 दिवस ते कुलूप चावी तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवून द्यायचं आहे. तर 7व्या दिवसापर्यंत ते कुलूप चावी रोज रात्री तुमच्या उशीखाली ठेवलेलंच हवं. हात लावू नका, तिथून काढूसुद्धा नका. तुम्ही अंथरून पांघरून झटकत असाल तर उशीचं कवर असतं, त्या कवरमध्ये जरी तुम्ही ठेवून दिलं म्हणजे ते कुलूप चावी हलणार नाही त्या उशीमधून. अशा ठिकाणी ठेवून द्या की त्या कुलूप चावीला कोणी हात लावणार नाही. ते कुलूप चावी तुमच्या उशीखालीच हवं आहे. तर समजलं असेल, 7 दिवस बरोबर 7 दिवस तुम्हाला ते कुलूप चावी तुमच्या उशीखालीच ठेवायचं आहे. आणि रोज रात्री झोपताना तुम्हाला माता लक्ष्मी किंवा तुमची कुलदेवी असेल नामस्मरण करून तुमची जी इच्छा असेल ती सकारात्मक इच्छा, पॉझिटिव्ह इच्छा, मला कामात यश मिळू दे, माझ्या घरात पैसा येऊ दे, माझं म्हणजे तुम्हाला जे हवं ना ते तुम्ही रात्री विचार करून झोपी जायचं आहे. असं तुम्हाला सलग 7 दिवस करायचं आहे. कितीही मोठी इच्छा असेल तुमची, झोपी जाताना ती सकारात्मक इच्छा बोलून झोपायचं आहे. चुकून सुद्धा नकारात्मक इच्छा बोलू नका की माझ्याकडं पैसाच टिकत नाही, असंच होत नाही, रडगाणं गायचं नाही आपल्याला. सकारात्मक बोला. पॉझिटिव्ह बोललं तर प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्ह घडायला लागते. तर पॉझिटिव्ह बोलायचं आहे. माझ्याकडं पैसा येत आहे, मला नोकरीत यश मिळत आहे, माझा पगारवाढ झालेला आहे, मला प्रमोशन मिळालेलं आहे, माझी उन्नती झालेली आहे, परीक्षेत यश मिळालेलं आहे, घरात माझ्या पैसा येऊ लागलेला आहे, सोनं नाणं घर दार बंगला गाडी सर्व माझ्या इच्छा पूर्ण होणार आहे असं तुम्हाला सलग 7 दिवस बोलून झोपी जायचं आहे. बाकी काही विचार करू नका हे 7 दिवस आणि झोपी जायचं आहे 7 दिवस शांतपणे. आणि 8व्या दिवशी ते कुलूप चावी काढून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि 8 वर्षाची, 7 किंवा 8 वर्षाच्या मुलीच्या हातून तुम्हाला ते लॉक खोलून घ्यायचं आहे, कुलूप खोलून घ्यायचं आहे. कळालं असेल? अगदी साधा सोपा उपाय आहे, पण 100% नाही 1000% तुम्हाला रिझल्ट देऊन जाणारा उपाय आहे. करून तर बघा. 20, 25 किंवा 100 रुपयाचं कुलूप घेऊन या, आपण बराचसा खर्च करत असतो, पण तुम्हाला ऐश्वर, वैभव, सुख, संपत्ती मिळवून देणारा हा उपाय आहे. इतका बँक बॅलन्स वाढेल की तुम्हीच म्हणाल ताई छान उपाय सांगितलेला आहे. आणि ते कुलूप चावी 8व्या दिवशी सकाळी काढून घ्यायचं आहे. आंघोळ केल्यानंतर एखादी तुमच्या घरातलीच तुमची मुलगी असेल चालेल, किंवा बाहेरची एखादी मुलगी असेल शेजारी वगैरे, तर 7 ते 8 या वर्षातील मुलींच्या हातून तुम्हाला ते कुलूप खोलून घ्यायचं आहे. ते कुलूप खोलल्यानंतर कुलूप अशा ठिकाणी ठेवून द्यायचं आहे की ते कुलूप कोणीच पुन्हा बंद करणार नाही. ती चावी तुम्हाला वाहत्या पाण्यात फेकून द्यायची आहे, टाकून द्यायची आहे, विसर्जन करून द्यायची आहे. आणि ते खोललेलं कुलूप एखाद्या ठिकाणी ठेवून द्या. अशा ठिकाणी ठेवा जिथं कोणाचा हात पोहोचणार नाही. ते कुलूप कधीच फेकू नका. ते कुलूप नीट सुरक्षित जागी ठेवून द्यायचं आहे. एखाद्या तुमच्या कपाटात ठेवून द्या, तुमच्या देवघराच्या वरती जागा असेल तिथं ठेवलं, एखाद्या माळ्यावर ठेवून द्या, एखाद्या नीट ठिकाणी ठेवायचं आहे ते कुलूप. त्या कुलपाला कधीच कोणी, ते खोललेलं कुलूप तसं तसं, खोललेलं कुलूप तसं तसं ठेवायचं आहे. तुमचं नशीब खुललेलं आहे याचा अर्थ असा होतो, ती चावी वाहत्या पाण्यात फेका, म्हणजे कधीच कुणाच्या हाताला लागणार नाही. आणि तुमचं नशीब इतकं खुलेल, इतकं खुलेल की तुम्हाला चारी हातांनी माता लक्ष्मी इतकं देईल. प्रत्येक इच्छा पूर्ण होणारा हा उपाय आहे. 7 ते 8 वर्षाची मुलगी साक्षात लक्ष्मी असते आणि त्या लक्ष्मीच्या हातून जर तुम्ही तुमच्या कुलूप खोलून घेतलं तर नक्कीच तुमचं झोपलेलं नशीब खुलेल. प्रत्येक कामात यश, पगारवाढ असू द्या, घरात पैसा असू द्या, सोनं नाणं, घर, गाडी, बंगला, सर्व तुमची इच्छा. तुम्ही कष्ट घेताय ना, कष्टाला नशिबाची साथ बघा लगेच मिळायला सुरुवात होईल. तुम्ही हा कुलूप चावीचा उपाय करून तर बघा. 8व्या दिवसापासून तुम्हाला प्रत्येक कामात यश घेऊनच तुम्ही घरी याल. म्हणजे तुम्ही बाहेर जरी पडाल कामानिमित्त तरी प्रत्येक कामात यश घेऊन याल. शत्रू असेल ते सुद्धा नष्ट होतील असा हा उपाय आहे. 7 ते 8 वर्षाची कन्या म्हणजे साक्षात लक्ष्मी माता तुमच्या नशिबाचं कुलूप खोलून देणार आहे असा हा उपाय आहे. प्रत्येकाने करा, महिला असो पुरुष असो, हा 8 दिवसाचा उपाय तुम्हाला आयुष्यभरासाठी इतकं सुखी संपन्न करेल की तुम्हीच म्हणाल छान उपाय आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.